नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले. ढगाळ वातावरणात चना व इतर पिकाची काळजी कशी घ्यायची, काय उपाययोजना करायची हे मी तुम्हाला इथे सांगणार आहे. जेणेकरून आता ढगाळ वातावरणामध्ये पहिले होते काय ते पहिले समजून घ्या. ढगाळ वातावरण जर असलं आणि हे सतत जर 4-5 दिवसापर्यंत असलं तर तुमच्या पिकावर एक विशिष्ट प्रकारची बुरशी वाढते, ठीक आहे. आणि त्या बुरशीमुळं फुलगळ किंवा झाडावर मर रोगासारखे लक्षणं दिसणं हे स्वाभाविक आहे, ठीक आहे. तर मग हे होते का? कारण ढगाळ वातावरणामुळं जे वातावरणातील जे बदल होतात, म्हणजे जसं बुरशीला लागणारी जी थंडी आहे किंवा बुरशीला लागणारं जे वातावरण आहे, टेम्परेचर आहे, तापमान आहे हे आणि दमट वातावरण आहे याचं प्रमाण जास्त असते. म्हणजेच टेम्परेचर त्यांच्या लायकीचं असते 15 ते 23 डिग्री सेल्सिअसपर्यंत. त्यानंतर हवेमध्ये बाष्प असते, बाष्पाचं प्रमाण असते. मग अशा वेळेस काय होतं की बुरशीचं प्रमाण वाढतं आणि मग त्यावेळेस फुलगळ होणे किंवा मर रोगासारखे लक्षणं दिसतात. मग काय केलं पाहिजे? तर अशा वेळेस तुम्हाला तुमचं पीक समजा चना असो किंवा तुमचा खरबूज असो, टरबूज असो, मिरची पीक असो, टोमॅटो असो, ह्या पिकांसाठी काळजी घेणं हे आवश्यक आहे. सगळ्यात पहिले तर बुरशीचा नायनाट करायचा. तर मग कुठलं बुरशीनाशक घेतलं पाहिजे? तर त्यासाठी तुम्ही घेऊ शकता टॅबिकॅनाझोल किंवा तुम्ही अलाईट नावाचं एक एलिएट किंवा अलाईट म्हणतात त्याला, या दोनपैकी कुठलंही एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. सोबत तुम्ही घेऊ शकता Agri Power अमृत, पिकाच्या स्टेजनुसार घ्यायचं आहे. जर पीक लहान असेल तर सफल घ्या, पीक जर फुलोऱ्याच्या अवस्थेत असेल तर Agri Power अमृत घ्या, दोनपैकी कुठलं एक चालेल. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पिकाची अवस्था पाहून, म्हणजे जर तुम्हाला कीड जर असेल पिकावर किंवा अळी दिसत असेल तर त्या हिशोबानं अळीनाशक किंवा कीटकनाशक घेतलं पाहिजे. आणि जर तुमचं पीक फुलोऱ्यात असेल तर 2% DAP, आणि जर तुमचं पीक वाढीच्या अवस्थेत असेल तर तुम्ही 10-26-26 किंवा DAP दोनपैकी कुठलंही एक चालेल. अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही स्प्रे करता तर 100% सुंदर रिझल्ट तुम्हाला मिळतात आणि सोबतच तुमच्या पिकाचे जे फुल गळ होणार आहे त्याच्यापासून तुम्ही स्वतःच्या पिकाला वाचवू शकता. आणि थोडक्यात काय तर तुमच्या उत्पादनामध्ये घट होत नाही आणि तुम्हाला उत्पादन वाढलेलं जाणवते, ठीक आहे. ज्या लोकांनी उपाययोजना केल्या त्यांना, आणि ज्यांनी मग याला निग्लेक्ट केलं की आपण काहीच करायचं नाही, काही फरक पडत नाही, तर त्यांना निश्चित तिथं फटका बसतो आणि तिथं तुम्हाला उत्पादनावर घट जाणून येते. म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, अशा जर टेक्निकल बाबी लागत असेल माझं चॅनल सबस्क्राईब करा. म्हणून म्हणतो मंडळी असेल वार्ता सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.